नाही ते हे शोधण्याचा प्रयत्न करू नका. प्रयत्न करा की आपण माणूस आहोत की नाही. देवावर एवढी श्रद्धा आणि विश्वास ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता देवाला असेल. जर जीवनात असेल स्वार्थ तर परमार्थ कसा? म्हणून म्हणत चला श्री swamisamarth. तुमच्या वाटेमध्ये खूप अडथळे येत असतील, तुम्ही तुमचा मार्ग सोडू नका, कारण चांगल्या मार्गावरच खूप अडथळे येत असतात आणि या संकटावर तुम्हाला मात करून यश प्राप्त करायचे आहे. हे जीवन आहे, त्रास तर होणारच, नाहीतर मृत्यूनंतर अग्नीचाही त्रास होत नाही हे सत्य आहे. कधीकधी काही संकटे आपला पाठलाग सोडत नाही, पण एक ना एक दिवस ते नक्कीच संपणार आहे. प्रारब्धाचे भोग लवकर संपण्यासाठी जरुरी आहेत ते देवाचे नामस्मरण. हे शब्द आहे, नक्कीच त्याच्याशी लढून बघा. आपण हरलो नाही तर अजून एक शब्द आहे स्वामी, म्हणून तर बघा. मनासारखे नाही झाले तर सांगा. स्वामी म्हणतात, देह जरी मी सोडला तरी माझी भक्ती करून बघ बाळा. संकटांना तू जवळून बघितले तरच आता माझी शक्ती बघ. नाही राहिलो कधी तुझ्या पाठीशी तो दिवस आठवून बघ. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की मी तुम्हाला सर्व परीक्षा आणि संकटातून सांभाळेल. जेव्हा तुला सर्व काही हरवले असे वाटेल तेव्हा मी तुझी साथ सोडणार नाही. एकदा अंतकरणामध्ये झाकून बघ, मी तुझ्यासोबतच आहे. तू तुझे योग्य ते कर्म करत जा. फळाची अपेक्षा न करता कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तू जे स्वप्न पाहतो आहेस ते प्रत्यक्षात नक्की येणार आहे आणि त्यासाठी आज तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद. shreeswamisamarth.